नमस्कार मित्रांनो, Dr.Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्यासोबत इशरत आसिफ पठाण आहेत. ते कुटुंब आहे. त्यांना नॅचरल प्रेग्नन्सी राहिली होती आणि त्यांना मुलगा झालेला आहे. 4 किलोचा वजनाचा आहे. अत्यंत आनंदाची बातमी त्या कुटुंबियासाठी आहे. या बाबतीत आपल्याला डॉक्टर मॅडम थोडंसं सांगतील. मॅडम.
नमस्कार, मी डॉक्टर देशमुख, मी अँड मम्मी हॉस्पिटलला डॉक्टर म्हणून काम करते. इथं पेशंट हे प्रायमी पोझिशन म्हणजे नॅचरल प्रेग्नन्सी होती, पहिल्यांदाच होती आणि 4 केजीचा बेबी, 4 किलोचं वजनाचं बेबी, खूप डिफिकल्ट होतं तिला पेन येण्यास वगैरे हे. पण डॉक्टर शिंदे सरांच्या ऍडवायझरनुसार आम्ही ही डिलेव्हरी नॉर्मल व्यवस्थित प्रकारे आम्ही पार पाडली.
ठीक है. दीदी, आपको मैं पूछना चाहता हूँ, आपका इस हॉस्पिटल की जानकारी कैसे मिली आपको? डॉक्टर योगेश शिंदे कैसे लगे? हॉस्पिटल का स्टाफ कैसा लगा आपको?
यहाँ पे हमको बहुत अच्छा गाइडेंस मिला और डॉक्टर
स्टाफ वगैरह कैसा लगा आपको? सब अच्छा है.
और
आप कुछ बोलना चाहेंगे? कैसा है? खुशी है घर में नॉर्मल हुई आपको? खुश है एकदम?
बोलो बोलो, कैसा था आपकी बच्ची का जब यहाँ पे आए थे आप, कैसे डिफिकल्ट था?
उसके 9 महीने पूरे खत्म होने से पहले 3-4 दिन
आप शुक्रिया अदा कैसा करेंगे सर का?
किया था मैं सब स्टाफ का, सर का, सबका शुक्रिया अदा.
पूरा हॉस्पिटल अच्छा लगा, स्टाफ वगैरह?
सब पूरा हॉस्पिटल अच्छा लगा और हमको सब सुविधा मिली.
शेवटी मी अँड मम्मी परिवाराच्या वतीनं या कुटुंबांना, त्यांच्या बाळाला शुभेच्छा देतो आणि ते इतर गरजू पेशंटला डॉक्टर योगेश शिंदे सरांची मी अँड मम्मी हॉस्पिटलची माहिती देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि धन्यवाद करतो.